नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आठ ऑगस्ट आणि तुमची कॅप राऊंड टूची शेवटची तारीख ऑप्शन फॉर्म भरण्यासाठीची, प्रेफरन्स फॉर्म भरण्यासाठीची. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे मला कमेंट्स आलेले आहेत की सर बेटरमेंट करताना काय करू. बऱ्याच विद्यार्थी मित्रांना पुण्यातलंच कॉलेज हवं. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय की top sixty colleges in Pune, पुण्यामधील साठ कॉलेजेस जे की या वर्षीच्या एम एच टी सी ई टीच्या कट ऑफनुसार, कॅप राऊंड वनच्या कट ऑफनुसार तुम्हाला इथं लिस्ट दिलेली दिसणार आहे. आणि कदाचित तुम्हाला आज शेवटची तारीख आहे फॉर्म भरण्याची आणि ज्यांनी फॉर्म भरलेले नाहीत त्यांनी हा व्हिडिओ पाहून जर फॉर्म भरला तर निश्चितपणे तुम्हाला पुण्यातलं चांगलं कॉलेज मिळाल्याशिवाय राहणार नाही अकरा ऑगस्टला. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चलो, मी परत सांगतोय की जे कट ऑफची रेंज आहे ती या वर्षीची आपण वापरलेली मित्रांनो, M H T C E T दोन हजार पंचवीस कॅप वन या वर्षीच्या कॅप राऊंड वनच्या कट ऑफनुसार तुम्हाला ही पूर्ण लिस्ट आणि हे कॅटेगरायझेशन दिसत आहे. मी काय केलेलं आहे की जे पुण्याचे सर्व कॉलेजेस आहेत त्यांना चार ग्रुपमध्ये डिवाइड केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा, colleges having cut off ninety five above percentile, असे कॉलेजेस ज्यांचं नाईन्टी फाय अबोव पर्सेंटाईल आहेत, साधारणतः लिस्टमध्ये एक ते पंधरा कॉलेजेस आहेत असे. Colleges having cut off ninety to ninety five percentile, second group जो बनवला आहे आपण तो आहे नव्वद ते पंच्याण्णव पर्सेंटाईलच्या दरम्यान ज्यांचा कट ऑफ आलेला आहे कॅप राऊंड वनसाठी यावर्षी, ते कॉलेजेस सोळा ते तीस या रँकिंगमध्ये आहेत. Colleges having cut off eighty to ninety percentile, ज्या कॉलेजेसचा कट ऑफ ऐंशी ते नव्वदमध्ये दिसून आलेला आहे असे कॉलेजेस एकतीस ते पंचेचाळीसमध्ये अरेंज केलेले आहेत. आणि colleges having cut off below eighty percentile, below म्हणजे ऐंशी पेक्षा कमी पर्सेंटाईलचे जे कॉलेजेस आहेत ते सेहेचाळीस ते साठ, असे एकूण साठ कॉलेजेसची लिस्ट तुम्हाला इथं दिसते. तो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्ही ठरवा की तुम्हाला कुठल्या कॉलेजेसला ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची माहिती मला इथं सांगायची आहे की हा जो कट ऑफ आहे तो कॉम्प्युटर सायन्स आणि ओपन कॅटेगरीचा आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे कॉम्प्युटर सायन्स आणि ओपन कॅटेगरी जो की सगळ्यात जास्त आहे सध्या ट्रेंडिंगमध्ये, त्यामुळं ते कमी राहणार आहे जनरली.
टॉप जे आहे
कोर ब्रँचेसचे कट ऑफ देखील याच्यापेक्षा कमीच राहणार आहे, त्यामुळं आपण जनरल कट ऑफनुसार धरून चालतोय. तुम्ही याच्यापेक्षा तुमच्या कॅटेगरीचा कट ऑफ कमी कन्सिडर करायचा आहे. ओके, चलो आपण बघू शकतो आता. पहा, विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय रँक वनसाठी पहिल्या ग्रुपचे जे कॉलेजेस आहेत एक ते पंधराचा तो ग्रुप मी तुम्हाला सांगितलेला ऑलरेडी की तो ठरवलेला आपण एक ते पंधराचा जो ग्रुप आहे तो तुम्ही बघू शकताय एक ते पंधरा colleges. So college number one कुठला आहे विद्यार्थी मित्रांनो, C O E P, code number पण त्याचा दिलेला आहे मी सहा हजार सहा आणि कट ऑफ कॅप राऊंड वनचा कट ऑफ या वर्षीचा कॉम्प्युटर सायन्सचा त्याचा आहे नव्याण्णव पॉईंट एकोणनव्वद. तुम्ही चेकसुद्धा करू शकता. Ninety nine point eight nine हा ऑथेंटिकेट कट ऑफ आहे जो की कॉम्प्युटर सायन्ससाठीचा आहे. आता मी जे काही कट ऑफ घेतलेले ते कॉम्प्युटर सायन्सचे जनरल कॅटेगरीचे घेतलेले आहेत, त्यामुळं कॅटेगरीचे आणि इतर काही ज्या स्पेशल <clears throat> reservation असतील त्याचे कट ऑफ याच्यापेक्षा कमीच असतील. सो सी ओ ई पी एक नंबरला कॉलेज आपण कन्सिडर करतो. त्यानंतर P I C T code number आहे सिक्स टू सेवन वन, याचा कट ऑफ आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो nine nine ninety nine point seven one. त्यानंतर क्युमिन्स कॉलेज हे खास गर्ल्ससाठीचं कॉलेज आहे, खूप छान कॉलेज अख्ख्या महाराष्ट्रातलं हे मुलींसाठीचं स्पेशल कॉलेज आहे. मुलींनो लक्षात ठेवा, हे कॉलेज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचा कट ऑफ आहे सी एसचा ninety nine point two seven cap round वनसाठी आलेला आहे. व्ही आय टी पुणे तुम्ही बघू शकता six two seven three, cut off थोडासा कमी होतोय ninety eight point nine four. तुम्ही चेक करा इथं की हळूहळू कट ऑफ कमी होत चालला आहे. अगोदर पॉईंट वनने कमी होत चालला होता, तुम्हाला नंतर एकचा डिफरन्स इथं दिसायला, म्हणजे चौथ्या कॉलेजेसला जवळपास एक पर्सेंटाईलचा फरक पडला कॅप राऊंड वनमध्ये. सो हा जो मायनर डिफरन्स आहे तो कन्सिडर करायचा की कॉम्पिटिशन किती वास्ट आहे. त्यामुळे कॅप राऊंड टूमध्ये तुम्हाला ज्यावेळी बेटरमेंट मिळणार आहे तर ती पॉईंट वनच, जे टियर वन कॉलेज, तसं तर टियर वनमध्ये I I Ts N I Ts वगैरे येतात, पण आपण यांना टियर वन धरूयात आपल्या महाराष्ट्रासाठी. तर point one two point three or point फाईव्हचा difference तुम्हाला दिसत आहे तिथं. त्यानंतर P C C O E Pimpri six one seven five ninety eight point nine two त्याचा कट ऑफ कॅप राऊंड वन आलेला आहे. त्यानंतर ranking six P V G Pune Vidyarthi Gruh college six two seven four cut off आलेला आहे मित्रांनो ninety seven point seven nine. त्यानंतर D Y Patil Akurdi six two seven two code आहे त्याचा कट ऑफ आलेला आहे ninety seven point seven eight. तुम्ही बघू शकताय डिसेंडिंग ऑर्डरमध्ये सर्व कॉलेजेस अरेंज केलेले आहेत. सो हा परफेक्ट मॅच तुम्हाला तुमचा प्रेफरन्स फॉर्म ऑप्शन फॉर्म भरताना मिळू शकतो. त्यानंतर A I S S M M A I S S M cut off आहे ninety seven point one two. आता याचे दोन कॉलेजेस आहेत, एक A I S S M पुढं आहे I O T information technology institute आहे याचं. त्यानंतर P C C O E Ravet six eight two two code number आहे आणि पर्सेंटाईल त्याचा आहे नाईन्टी सिक्स पॉईंट nine eight तुम्ही बघू शकताय. त्यानंतर रँकिंग टेनला आहे जे एस पी एम ताथवडे, हे सुद्धा कॉलेज खूप खूप छान आहे विद्यार्थी मित्रांनो. याचा कट ऑफ किती आलाय तुम्ही बघू शकताय. Ravet sorry J S P M Tathawade code number आहे सिक्स वन फोर वन आणि याचा कट ऑफ आहे ninety six point nine seven. पुढं पहा, इलेवन ट्रिपल I T आहे six seven five four, cut off आहे ninety six point nine seven C एसचा. A I S S M S I O T, मी तुम्हाला अगोदरच म्हटलं होतं की हे कॉलेज दोन ठिकाणी तुम्हाला त्याचं रँकिंग दिसेल, स्पेशल कोड नंबर आहेत, त्यामुळे ऑप्शन फॉर्म फिलिंग करताना नीट व्यवस्थित दोन वेळा A I S S M M आहे मित्रांनो. I O T नंतरचं जे इन्स्टिट्यूट आहे याचा कट ऑफ थोडासा पहिल्यापेक्षा कमी तुम्ही बघू शकताय. इथं A I S S M एसचा जो कट ऑफ आहे नाईन्टी सेवन आहे, आठ नंबरला तिथं लिहिलेलं आहे मी. आणि इथं तुम्ही बघू शकता ए I S S M एसचा cut off जो आहे तो ninety six point seven seven, so थोडासा कमी I O टीचा येतो पहिल्यापेक्षा. त्यानंतर डी वाय पाटील पिंपरी हे सुद्धा कॉलेज खूप छान आहे, कट ऑफ किती आलेला आहे ninety six point six eight cut off आलेला आहे. त्यानंतर M I T Alandi cut off आलेला आहे ninety six point one five. त्यानंतर M M C O E Karvenagar, Marathwada Mitramandal college of engineering Karvenagar, हे याचे पण दोन कॉलेजेस आहेत, पण हे कर्वेनगरचं जे कॉलेज आहे ते लक्षात ठेवा फॉर्म फिलिंग करताना, किंवा कोड नंबर मी इथं दिलेला आहे तो पहा, सगळ्यात महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी code number ninety five point seven eight, इथं त्याचा कट ऑफ तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर P E S modern college, so modern college code number आहे zero six one three nine, cut off आहे ninety five point five seven. So इथं तुम्ही बघू शकता एक ते पंधरामध्ये आपण ग्रुप वनचे कॉलेजेस कन्सिडर केलेले आहेत, कारण पंच्याण्णव पर्यंत तुम्हाला इथं रेंज दिसते बघा, पंधरा सोळा सतरा, तर आपण एक ते पंधरा म्हटलं होतं. त्यानंतर government college of engineering and research Avsari Khurd, याचा पण कट ऑफ यावर्षी खूप छान लागलेला आहे, कि किती छान म्हणजेच खूप जास्त लागलेला आहे पंच्याण्णव पॉईंट एकतीस. आणि इथपर्यंत आपण बघू शकतो की नाईन्टी फायची रेंज आहे. सो तुम्ही बघा सोळा सतरा कॉलेजेस जवळपास पुण्यातले नाईन्टी फाय अबोव पर्सेंटाईल चाललेत, जे की ग्रुप वन कॉलेज कन्सिडर करूयात आपण. पंच्याण्णवच्या पुढं जर तुमचं पर्सेंटाईल असेल तर ह्या सोळा सतरा कॉलेजेसचा तुम्ही विचार करू शकता. आणि ऑप्शन फॉर्म तुमचा भरला नसेल तर अवश्य आपला व्हिडिओ बघा आणि ह्या व्हिडिओचे जे काही कोड नंबर तुम्हाला कॉलेजचे दिलेले आहेत व्यवस्थित आणि कट ऑफ पण दिलेले आहेत. फीसचा विषय फार मॅटर करत नाही, फीस कमी जास्त होणार आहे, तुमच्या स्कॉलरशिपमधून ती फीस मायनस पण होणार आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला कॉलेज चांगलं मिळणं. आणि आता तर तुम्ही कॅप राऊंड वन तो निघून गेलेला, कॅप राऊंड टू आता रिस्क वाढत चालले, त्यामुळे यावेळी तुम्हाला चांगलं कॉलेज मिळणं गरजेचं आहे. तुम्ही चुकून जर ऑप्शन फॉर्ममध्ये कमी पर्सेंटाईल कमी कट ऑफचं कॉलेजवरती टाकलं तर तुमचं नुकसान होऊ शकतं का नाही. चलो सो बघूयात आपण अठरा नंबर Sinhagad C O E college of engineering Vadgaon, वडगावचं college लक्षात ठेवा सिंहगडचं. कोड नंबर हा लक्षात ठेवा, कारण सिंहगडचे खूप, सिंहगड ग्रुपचे खूप कॉलेजेस आहेत, पुढे पण तुम्हाला दिसेल. Six one seven seven ninety four point four nine. त्यानंतर एकोणीस number modern education societies Wadia college, Wadia कॉलेजला लक्षात ठेवा. लक्षात ठेवताना एक एक शब्दाने जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. वाडिया कॉलेज तुम्ही मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे आणि त्याचा कट ऑफ आहे ninety three point nine four. त्यानंतर Bharati Vidyapeeth college of engineering Lavale, code number आहे zero six seven nine six, याचा पण ninety three point eight eight, म्हणजे जवळपास यांचा सेम सेम आहे असं म्हणायला काय हरकत नाही. चलो एकवीस नंबर. आता पंधरा ते तीसचा जो ग्रुप आहे इथं तुम्ही बघा सगळे above ninety, ninety to ninety फायची range तुम्हाला दिसते इथं, नाईन्टी टू नाईन्टी फायची रेंज तुम्ही बघू शकता इथं. आता पहा जी एच रायसोनी आहे, Raisoni college of engineering ninety three point two five cut off आहे. त्यानंतर J S P M Jayantrao Sawant college of engineering Hadapsar ninety two point nine three. So J S P एमचे पण खूप सारे कॉलेजेस आहेत. जे एस पी एम ताटवडे तुम्ही बघितलं की टेनच्या आतमध्ये, एक ते दहाच्या आतमध्ये त्याची रेंज आहे. त्यानंतर Sinhagad technical institute education societies Kashibai Navale हे पण कॉलेज लक्षात ठेवा. कोड नंबर आहे six zero six one seven eight आणि याचा जो कट ऑफ आलेला आहे तो सुद्धा कॅप राऊंड वनचा नाईन्टी टू, म्हणजे नव्वदच्या पुढंच काशीबाई नवले सुद्धा आहे. त्यानंतर आहे Nutan Maharashtra institute of technology Talegaon station zero six three one zero, याचा पण कट ऑफ अबोव नाईन्टी आहे मित्रांनो, ninety two point four five. Ajinkya D Y Patil, D Y Patil ग्रुपचे तुम्ही बघा, डी वाय पाटील आकुर्डी आहे, डी वाय पाटील पिंपरी आहे, D Y Patil Ajinkya school of engineering Lohegaon. तर लोहगावचा cut off D Y Patil Pimpri, D Y Patil Akurdi हे जे आहेत त्यांचे कट ऑफ खूप जास्त आहेत मित्रांनो. थांबा तुम्हाला दाखवतो, तुम्ही इथं बघू शकताय. पहा डी वाय पाटील पिंपरी शहाण्णव आहे, ninety six point six eight आणि डी वाय पाटील आकुर्डी तुम्ही बघा ninety seven point seven eight. So D Y पाटीलचं काही एक कॉलेज नाही, म्हणजे तुम्हाला कट ऑफ बघत असताना कॉलेज कोड खूप महत्वाचे. तुम्ही चुकून जर दुसरं कॉलेज टाकलं त्याच ग्रुपचं, त्या इन्स्टिट्यूटचं, तर तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. कारण इथं तुम्ही बघू शकता आता Ajinkya D Y Patil school of engineering किती आहे याचा नाईन्टी टूचा आहे आणि त्याचा किती आकुर्डीचा नाईन्टी सेवन आहे, म्हणजे जवळपास ninety eight ninety seven point पुढं आहे. म्हणून मग दोघांमध्ये कॉलेज एका ग्रुपचा असून सुद्धा फरक एवढा मोठा आहे. त्यानंतर जे एस पी एम, मी अगोदरच म्हटलं होतं जे एस पी एम तातोडे, तिथं सुद्धा तुम्ही बघा आता zero six seven five five, आता हे सव्वीस नंबरचं कॉलेज आहे. तुम्ही इथं पहा जे एस पी एमचे वरती पण कॉलेज किती आपण बघितले ते, हे पहा J S P M Tathawade six one four one हा कोड नंबर आहे. सो कोड नंबर एवढे मॅटर करतात विद्यार्थी मित्रांनो, कोड नंबर पाहूनच मग तुम्हाला ऑप्शन फॉर्म फिलिंग करायचे, कारण जर तुमचा कोड नंबर चुकला, आता याचं रँकिंग टेन आहे आणि आता जे आपण कॉलेज बघतोय त्याचं रँकिंग आहे ट्वेंटी सिक्स, सो ह्याचा कट ऑफ आहे ninety six point nine seven. आणि तेच तुम्ही बघा इथं पण एक जे एस पी एम आहे, हे पहा, बावीस नंबरला पण जे एस पी एम आहे, जे की हडपसरचं आहे, त्याचा नाईन्टी टू आहे, वरचा नाईन्टी सिक्स, याचा नाईन्टी टू. आणि आता ट्वेंटी सिक्सला जे बघतो आपण जे एस पी एम नरे. सो हे हायलाईट करून ठेवायचं तुम्हाला, नरे कुठल्या लोकेशनचे कॉलेजेस आहेत आणि त्यांचा कट ऑफ कसा आहे तो महत्वाचा आहे. नरेचं जे कॉलेज आहे याचा cut off ninety one point eight five आहे. सो बॉर्डर लाईन आहे, नव्वदच्या पुढं आहे, परंतु एक्क्याण्णव म्हणजेच खूप मोठा फरक आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर विद्या प्रतिष्ठान कमलनयन बजाज सीओई बारामती हे सुद्धा कॉलेज, ज्याला आपण व्ही पी कॉलेज म्हणतो, खूप चांगलं कॉलेज आहे मित्रांनो. तुम्हाला जर समजा आता बऱ्याच विद्यार्थ्यांना C O A P, P I C T, V I T हे colleges C S, I T, A I D S मिळेलच याची गॅरंटी नाही, कारण त्याचं पर्सेंटाईल खूप जास्त आहे. परंतु हे सुद्धा कॉलेज व्ही पीचं जे आहे ते खूप चांगलं कॉलेज आहे. त्यानंतर हे जे दाखवतो मी तुम्हाला सव्वीस, पंचवीस, चोवीस हे पण कॉलेजेस बऱ्यापैकी यांचे कट ऑफ तुम्हाला दिसत आहेत सी एसचे. यांच्याकडचं सुद्धा क्युरिक्युलम जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने राबवलं जातं. त्यामुळं तुम्ही इथं सुद्धा C S, I T, A I D S, A I M L अशा ब्रँचेसला प्रेफर करू शकता, टाकू शकता. किंवा तुम्हाला जर टॉपच्याच कॉलेजला जायचं असेल, टॉप टेनमध्ये जायचं असेल आणि तुमचं पर्सेंटाईल नाईन्टी नाईन्टी फायच्या रेंजमध्ये असेल तर तुम्ही कोर ब्रांचेसला जाऊ शकता. म्हणजे C O A P, P I C T, V I T, कमिन्सला जायचं असेल तर तुम्ही मेकॅनिकलला, सिव्हिलला, ई एन टी सीला सुद्धा अप्लाय करू शकता, कारण त्याचे सुद्धा कट ऑफ जे आहेत, आता हे कॅप राऊंड वनचे कट ऑफ आहेत, नीट समजून घ्या. कॅप राऊंड वनचा कट ऑफ जो आहे किती आलाय, सपोज व्ही पीचा कट ऑफ आहे ninety one point seven nine, कॅटेगरीचे तर बाकी सगळे याच्यापेक्षा कमीच असणार आहे. त्याच्यानंतर कॅप राऊंड फोरला हा कट ऑफ कमीच होणार आहे. मग साधारणतः आपण चारचा जरी डिक्रीज धरला तर हा एटी सिक्स पर्यंत जाऊ शकतो, हो की नाही? सो चार चौथ्या कॅप राऊंड पर्यंत सांगता येत नाही, चार पर्सेंटाईल पाच पर्सेंटाईलचा डिक्रीज ह्या ग्रुप ऑफ कॉलेजेसचा होऊ शकतो, कारण वरच्या कॉलेजेसमध्ये फार फरक पडणार नाही. एक ते पाच मध्ये तर तुम्हाला एक पर्सेंटाईल दोन पर्सेंटाईलचा फार तर फार फरक दिसेल, कारण ते पॉईंटमध्ये कमी व्हायला. परंतु हे कॉलेजेस पुढचे जे आहेत यांचा कट ऑफ आणखी बऱ्यापैकी कमी होईल. सो ज्या विद्यार्थ्यांना एटी सिक्स पर्सेंटाईल आहे, एटी फाय पर्सेंटाईल आहे, एटी सेवन पर्सेंटाईल आहे, एटी नाईन पर्सेंटाईल आहे, ते आपण विद्यार्थ्यांनी या कॉलेजेसचा विचार करायला काही हरकत नाही असं मला वाटतंय. त्यानंतर ट्वेंटी एटला Indira college of engineering and management, code number आहे zero six one seven nine आणि कट ऑफ आहे ninety one point two seven, C एसचा cut off आहे. एकोणतीस नंबरला आहे N B N Sinhagad technical institute of camp institute campus, N B N Sinhagad, लक्षात ठेवा N B N, code number आहे zero six seven seven two, ninety point four one याचा कट ऑफ आलेला आहे मित्रांनो सी एसचा. मराठवाडा मित्रमंडळ पहा, अगोदर एक होतं एम एम सी ओ, आता हे लोहगावचं आहे. लोकेशन पहा लोहगाव आणि कोड नंबर पण चेक करा zero six two zero three, code number याचा कट ऑफ आलेला आहे नव्वद पॉईंट झिरो नाईन. सो इथं कट ऑफ बॉर्डर लाईनवर आलो आपण नाईन्टीच्या. आता इथून पुढे जर गेलो आपण हे ग्रुप टू पर्यंत झाले, म्हणजे एकवीस ते तीस पर्यंत जे आहेत कॉलेजेस तुम्ही नीट चेक करा. पहा पंधरापासून आपण बघूया, सोळा पंधरापर्यंत तुम्हाला नाईन्टी फायची रेंज दिसत होती, पंधरा सोळा सतरा काहीतरी आहे. हा पंच्याण्णव पॉईंट एकतीस. इथं ग्रुप वन कन्सिडर करू शकतो आपण. इथं आपला ग्रुप वन कन्सिडर करूयात पुण्यासाठीचा. ठीक आहे, हा ग्रुप वन झाला इथपर्यंतचा ग्रुप वन. एका ग्रुपचे कॉलेजेस जे की नाईन्टी फाय पर्सेंटेजच्या अबोव आहेत, कुठपर्यंत? अवसारी खुर्दपर्यंत आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकताय की अठरा अठरापासून पुढे चेक करायचं विद्यार्थी मित्रांनो. अठरा सिंहगड आहे, वडगावचं हे पण कॉलेज खूप छान आहे सी एससाठी, मॉडर्न कॉलेज आहे, modern education society Wadia college आहे. त्यानंतर भारती विद्यापीठ लवले आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता रायसोनी आहे, J S P M Jayantrao Sawant C O E Hadapsar आहे, सिंहगड टेक्निकल एज्युकेशन सोसायटी तळेगाव स्टेशनचं कॉलेज आहे ninety two point four five, Ajinkya D Y Patil आहे. त्यानंतर जे एस पी एम नरे आहे, विद्याप्रतिष्ठान कमलनयन बजाज आहे बारामतीचं आहे, Indira college of engineering and management ninety one point two seven, याला कॅप राऊंड थ्रीला फोरला तुम्ही आणखी कमी कन्सिडर करू शकता. एन बी एन सिंहगडचं कॉलेज आहे. त्यानंतर मराठवाडा मित्रमंडळ लोहगावचं कॉलेज आहे, ज्याचं की पर्सेंटाईल तुम्हाला नव्वदच्या पुढे दिसत आहे. आता आपण ग्रुप टू झाला इथं, आपला ग्रुप वन झाला, ग्रुप टू, याला आपण ग्रुप टू कन्सिडर करूयात. ग्रुप टूमध्ये तुम्ही पंधरा ते तीस पर्यंतचे कॉलेजेस कन्सिडर करू शकता जे की नव्वदच्या पर्सेंटाईलमध्ये सध्या आहेत. तर त्याची रेंज तुम्ही थोडी थोडी कमी जर कन्सिडर केला करत गेलात कॅप थ्रीपर्यंत, कॅप फोरपर्यंत, तर तुम्हाला हे कॉलेजेस मिळण्याचे चान्सेस आहेत, C S I T, A I D S, A I M L. आता जातो आपण ग्रुप थ्रीकडे. ग्रुप थ्रीचे कॉलेजेस आहेत thirty one to forty five, एकतीस ते पंचेचाळीस पर्यंतचा ग्रुप थ्रीचं कॉलेज आपण बघतोय की ज्याच्यामध्ये पर्सेंटाईल तुम्हाला कुठून कुठपर्यंत दिसेल तर एक्क्याऐंशी ते नव्वद अशा रेंजची पर्सेंटाईल तुम्हाला पाहायला मिळेल. पहा एटी वन पर्सेंटाईल, आता इथे तुम्ही बघू शकताय eighty, it's my mistake, ninety percentile to eighty one percentile अशी डिसेंडिंग ऑर्डर लक्षात ठेवा. नव्वद ते ऐंशीच्या मधले या दहा पर्सेंटाईलच्या रेंजमधले जे कॉलेजेस आहेत ते तुम्हाला इथं पाहायला मिळतील. पहा एकतीस नंबरचं कॉलेज आहे मित्रांनो T S S M S P D Vasantdada Patil institute of technology Bavdhan Pune. Bavdhan location लक्षात ठेवा, Bavdhan, code number zero six one two two आणि कट ऑफ आहे eighty eight point two five. त्यानंतर सिंहगड अकॅडमी ऑफ इंजिनिअरिंग कोंढवा, हे पण कॉलेज सिंहगड ग्रुपचंच कॉलेज आहे. वरती पण सिंहगडचे तुम्ही कॉलेज बरेच बघितलेले आहेत. Zero six one eight seven आणि कट ऑफ आलेला आहे eighty eight point zero five. त्यानंतर Rasiklal M Dhariwal Sinhagad institute campus Warje, हे वारजेचं कॉलेज आहे आणि कोड नंबर आहे zero six seven six nine, eighty seven point seven seven याचा कॅप राऊंड वनचा कट ऑफ आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर अनंतराव पवार चौतीस नंबरचं कॉलेज आहे, Anantrao Pawar college of engineering and research Pune, zero six seven nine four त्याचा कोड नंबर आहे. कॅप राऊंड प्रोसेससाठी eighty seven point three one त्याचा सी एसचा जनरल कॅटेगरीसाठीचा कट ऑफ आलेला आहे. त्यानंतर थर्टी फाय नंबरचं कॉलेज आहे T S S M S Bhivarabai Sawant C O E Nare, college of engineering Nare, location लक्षात ठेवा नरे. हे सुद्धा दोन कॉलेजेस तुम्हाला दिसतील पुढं. Zero six six four nine cut off आलेला आहे eighty five point one one.
त्यानंतर बघू शकताय थर्टी सिक्स नंबरचा college K J E I's Trinity College of Engineering Yewalewadi. Yewalewadi location लक्षात ठेवा. Zero six six three four cut off आहे eighty four point seven six. आगे जाएंगे हम. थर्टी सेवन नंबरचा कॉलेज आहे I S B M College of Engineering zero six six two two cut off आहे eighty three point two one. So descending ऑर्डरमध्ये आपण चाललोय. अठ्ठ्याऐंशी पासून रेंज सुरू झाली होती, ब्याऐंशी पर्यंत आलोय आपण. त्यानंतर थर्टी एट नंबरचं कॉलेज आहे Genba Sopanrao Moze College of Engineering Baner. Location परत एकदा लक्षात ठेवा, बाणेर, बालेवाडी, पुणे. कोड नंबर आहे zero six one four four eighty two point eight eight. त्यानंतर थर्टी नाईन नंबरचं कॉलेज आहे Pune District Association College of Engineering Manjari B K Hadapsar zero six two zero six eighty two point eight four हे कट ऑफ आपल्या कॅप राऊंड वनसाठी याचा आलेला आहे. त्यानंतर Allot Charitable Trust College of Engineering code number आहे zero six three two five आणि कट ऑफ आलेला आहे eighty two point seven seven. Forty one नंबरचं कॉलेज तुम्हाला दिसतंय मित्रांनो, परत एकदा Doctor D Y Patil Technical Campus Warale Talegaon station. So तळेगावचं college आहे zero six nine nine one cut off आहे eighty two point three nine. खूप सारे कॉलेज डी वाय पाटील ग्रुपचे झालेले आहेत. त्यानंतर Vidya Prasarini Sabha C O E College of Engineering and Technology Lonavala forty two नंबरचं कॉलेज. लोकेशन नीट बघा, लोणावळ्याचं कॉलेज आहे zero six eight one five cut off आहे eighty two point eleven. So ज्या ज्या विद्यार्थ्यांना व्हिडिओमध्ये दिसतंय की तुमच्या पर्सेंटाईलचा कट ऑफ कुठं मॅच होतोय, तुमचे जे बऱ्याच जणांचे प्रश्न होते ना की सर मला कोणतं कॉलेज मिळेल आणि मी कसं अरेंज करू, कॉलेजची लिस्ट कशी टाकू, मला पुण्यातलं कॉलेज हवंय. सो ज्या विद्यार्थ्यांना पुण्यातले कॉलेज हवंय आणि तुमचं पर्सेंटेज आता इथे एटी टूचा कट ऑफ आहे या कॉलेजचा लोणावळ्याच्या, तर तुम्ही याला मायनस टेन पर्यंत धरू शकता. कॅप राऊंड फोर पर्यंत पाच सहा पर्सेंटाईलने हे कमी जाऊ शकता अजून. आणि हे सी एस आहे. तुम्हाला जर आय टीची ब्रांच पाहिजे असेल, ए I D एसची ब्रांच पाहिजे असेल त्या कॉलेजला जे काय आहे ते, तर त्याच्यात आणखी फरक पडलेला दिसेल. म्हणजे सेव्हन्टी टू सेव्हन्टी थ्री पर्सेंटाईलच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ह्या कॉलेजेसला अप्लाय करायला काहीही प्रॉब्लेम नाही, कारण आता हा कॅप राऊंड वनचा कट ऑफ दिलाय तो पण कम्प्युटर सायन्स आणि जनरल कॅटेगरीचा, ओपन कॅटेगरीचा, त्यामुळं बाकीचे सगळे कट ऑफ याच्यापेक्षा कमी धरा. आणि मी का म्हणतो याला फॉलो करा, कारण या वर्षीच्या कॅप राऊंड वनचे कट ऑफ मी स्वतः सगळं बसून हा डेटा कलेक्ट करून याच्यामध्ये पूर्ण <clears throat> लिहिलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही शंभर टक्के रिलाय राहू शकता. जर तुम्ही कट ऑफनुसार जाणार असाल तर. तुम्ही रँकनुसार जाणार असेल तर तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण कट ऑफनुसार गेलं तरी फार काय प्रॉब्लेम येत नाही. प्लस फाय मायनस फायची रेंज तुम्ही लक्षात ठेवू शकता. चलो, सिंहगड फोर्टी थ्री नंबरला आहे Sinhagad Institute of Technology and Science Kusgaon. Location लक्षात ठेवा, कुसगाव, सिंहगडचं परत एक नवीन college. Zero six seven seven zero cut off आहे eighty one point six four.
फोर्टी फोर नंबरला परत एकदा गेनबा सोपानराव मोझे ट्रस्ट, पार्वतीबाई. आता हे कॉलेज आणि वरचं कॉलेज, इथं पण तुम्हाला गेनबा सोपानराव दिसेल मोझे. हे पहा, गेनबा सोपानराव मोझे सीओई बाणेर, बाणेरचं लोकेशन आहे याचं. कट ऑफ एटी टू आहे, थर्टी एट नंबरचं कॉलेज होतं. आता इथं तुम्ही पहा, फोर्टी फोर नंबरचं जे कॉलेज आहे गेनबा सोपानराव मोझे ट्रस्ट, पार्वतीबाई झी मोझे, म्हणजेच लोकेशन आणि नाव बदल आहे. वाघोलीचं कॉलेज आहे, code number zero six one three eight आणि याचा कट ऑफ त्याच्यापेक्षा कमी आहे, eighty one point six four. त्यानंतर फोर्टी फायला आहे Shri Ramchandra college of engineering Lonikand, location लक्षात ठेवा zero six seven five nine आणि कट ऑफ आहे seventy eight point six one. तुम्ही बघू शकता आता ऐंशीच्या आत कट ऑफ आलेला आहे. इथं एक्क्याऐंशीचा कट ऑफ होता, इथं अठ्ठ्याहत्तर दाखवते आता पहा. त्यानंतर forty six Keystone school of engineering zero six eight zero eight, cut off आहे seventy eight point six one. त्यानंतर K J education institute, K J college of engineering and management Pisoli, location लक्षात ठेवा, कोड नंबर पण दिलेला आहे तुम्हाला zero six three two zero आणि कट ऑफ आहे seventy eight point five five. So आपण पुढे जाऊ शकतो आणखी. फोर्टी एट नंबरला P K technical com campus zero six seven six eight seven seven point nine five हा त्याचा कट ऑफ आहे. फोर्टी नाईन नंबरचं कॉलेज आहे मित्रांनो Jai Hind college of engineering Kuran, zero six six zero nine त्याचा कोड नंबर आहे आणि कट ऑफ आलेला आहे seventy three point one three. त्यानंतर पन्नास नंबरचं कॉलेज आहे, फिफ्टी नंबरचं Siddhant college of engineering A P Sudamre Maval district Pune, zero six one four nine त्याचा कोड नंबर आहे आणि कट ऑफ आहे seventy two point six seven. तुम्ही बघू शकताय आता सेवन्टी टू सेवन्टीच्या आतमधले पण बरेच कॉलेजेस मी तुम्हाला इथं दाखवलेले आहेत, कारण ज्या विद्यार्थ्यांना कमी पर्सेंटाईल आहे आणि त्या विद्यार्थ्यांना पुण्यातच ॲडमिशन पाहिजे तर त्या विद्यार्थ्यांनी ह्या कॉलेजेसचा विचार करू शकता. But that depends on you. हां, मी म्हणतोय म्हणून तुम्ही ॲड करायचं असं काही नाही. तुम्हाला जर याच्यातलं कुठलं लोकेशन जवळ पडत असेल, बरं वाटत असेल, तुम्ही चौकशी केली असेल आणि तुम्हाला वाटत असेल की याच्यातलं कॉलेज आपल्याला चांगलं आहे आणि आपल्या पर्सेंटाईलला मॅच होतं आहे, समजा तुम्हाला तीसच पर्सेंटाईल आहे, तर मग ह्या कॉलेजेसचा कट ऑफ आणखी थोडा कमी येणारच आहे कॅप राऊंड टू थ्री फोरच्या टायमिंगला किंवा स्पॉट राऊंडला सुद्धा तुम्ही यांना व्हिजिट करू शकता आणि तुमचे ॲडमिशन्स तिथं करू शकता, कारण कमी कट ऑफमध्ये पुण्यामध्ये मिळणारे हे कॉलेजेस तुम्हाला दिसतील. आता पहा, Shahajirao Patil Pratishthan, S B Patil college of engineering Wangali taluka Indapur, Indapur location आहे, zero six three one nine seventy point two zero याचा कॅप राऊंड वनचा कम्प्युटर सायन्सचा कट ऑफ आहे. त्यानंतर नऊ सह्याद्री फिफ्टी थ्री नंबरचं कॉलेज आहे, नऊ Sahyadri education societies group of institutions college of engineering, code number आहे zero six six three two six eight point three seven. Fifty four नंबरला कॉलेज आहे मित्रांनो Samarth College of Engineering and Management zero six six three five, cut off आहे six seven point eight two. Fifty five नंबरचं कॉलेज आहे Rajgad Technical Campus zero six three two four आणि कट ऑफ आहे sixty two point one four. आता पहा, साठच्या पण कमी कट ऑफ तुम्हाला दिसायला आहे. ज्या कॉलेजेसचा कट ऑफ साठपेक्षा कमी आहे तर निश्चितपणे ह्या कॉलेजेसला तुम्ही अप्लाय करू शकता आणि तिथल्या जे कॉर्डिनेटर असतील किंवा तिथं तुमचे जर कोणी फ्रेंड्स असतील तर त्यांना चौकशी करू शकता, कॅम्पसबद्दल डिस्कस करू शकता आणि तुम्ही या कॉलेजेसला सुद्धा ॲडमिशन मिळवू शकता. कमी कट ऑफ असणारे कॉलेजेस जे की तुम्हाला सहज त्यांच्याकडचे जे कॉम्प्युटरच्या ब्रँचेस आहेत किंवा कोर ब्रँचेस आहेत तिथं तुम्हाला ॲडमिशन मिळू शकते. पहा, Fifty six number Al Amin Education and Medical Foundations College of Engineering Koregaon Bhima, location लक्षात ठेवा Koregaon Bhima, zero six one eight three sixty one point seven nine. Fifty seven नंबरचं कॉलेज आहे मित्रांनो सुमन रमेश तुलसियानी टेक्निकल कॅम्पस कामशेत. कामशेत लक्षात ठेवायचं लोकेशन कामशेत. कोड नंबर पण दिलाय तुम्हाला, डिसेंडिंग ऑर्डरमध्ये अरेंज केलेलं आहे, sixty one point five six त्याचा कट ऑफ आलेला आहे. त्यानंतर फिफ्टी एट श्री सोमेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ Sharadchandra Pawar College of Engineering zero six seven nine five, cut off पहा सिक्स्टी पॉईंट एट सेवन. पहिल्या राऊंडला जर cut off sixty point eight seven आहे तर निश्चितपणे ज्या विद्यार्थ्यांचं पर्सेंटाईल कमी आहे, मी तुम्हाला अगोदरच म्हणलं की ज्या ज्या विद्यार्थ्यांचं पर्सेंटाईल कमी आहे त्यांना सुद्धा पुण्यामधले कॉलेजेस मिळू शकतात. सो तुम्ही चेक करून नंतर ह्या कॉलेजेसची रेंज आज फॉर्म भरायच्या अगोदर यांना कोड नंबर तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे. आता तुम्हाला ब्रँच कोड पण माहिती पाहिजे, जसं की कम्प्युटर सायन्सच्या ब्रँच कोड फिक्स आहे चोवीस पाचशे दहा. ह्या कोड नंबरच्या पुढं चोवीस पाचशे दहा जर टाकलं तर तुम्हाला प्रत्येक वेळी कम्प्युटर सायन्सचे कोड मिळू शकतात. तसं तुम्हाला जी ब्रँच पाहिजे आय टीची त्याचा कोड फिक्स असणार आहे, ए I D एसचा फिक्स असणार आहे, ए I am एलचा फिक्स असणार आहे किंवा कोर ब्रँचेसचे फिक्स असणार आहेत. सो तुम्ही सर्च करू शकता आणखी. आणि माझ्या मते हे सगळे कॉम्प्युटर सायन्सचे जे कोड आहेत ते तुम्हाला ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेक ब्रँचेस पाहिजेत त्यांच्यासाठी उपयोगी आहेतच आणि कोर ब्रँचेसला आणखी स्कोर कमी होणार आहे. त्यानंतर श्री सोमेश्वरचा झाला विषय. फिफ्टी नाईनला आहे श्री गजानन महाराज प्रसारक मंडळ Sharadchandra Pawar College of Engineering Dambarwadi. डंबरवाडीचं कॉलेज आहे zero six three two two fifty eight point eight nine. आणि साठ नंबरचं शेवटचं कॉलेज आहे आपल्या लिस्टमधलं दत्तकृपा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन स्वामी चिंचोली तालुका दौंड. दौंडचं हे कॉलेज आहे, डिस्ट्रिक्ट पुणे, कोड नंबर आहे zero six six two eight आणि याचा पर्सेंटाईल तुम्ही बघू शकता forty one point four zero. So जे विद्यार्थी मला विचारत होते की सर माझा खूप पर्सेंटाईल कमी आहे, मला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळेल का, तर तुम्ही चौकशी करू शकता, कारण यांचे कॅप राऊंड टू थ्री फोरमध्ये आणखी तुम्हाला ॲडमिशन मिळण्याचे चान्सेस वाढू शकतात. कारण हे कॉलेजेस जर निश्चितपणे त्यांची क्वालिटी मेंटेन असेल, ते कॉलेजेसचे कॅम्पस चांगले असतील, इन्फ्रास्ट्रक्चर चांगले असतील, अकॅडमिक क्युरिक्युलम चांगला असेल तर why not आपण या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं ज्या विद्यार्थ्यांना मिळतच नाही. आता पहा, प्रॅक्टिकली विचार करा, ज्यांचं पर्सेंटाईल पंधरा आहे, वीस आहे, तीस आहे त्या विद्यार्थ्यांना हे कॉलेजेस मिळू शकतात ना. पंचेचाळीस पासून तुम्ही विचार करा, हे पहा फोर्टी फाईव्हपासून सेवन्टी एटचा कट ऑफ दिसतं इथं तुम्हाला. सिक्स्टीपर्यंत तुम्ही बघा डिसेंडिंग ऑर्डरमध्ये कॅप राऊंड राऊंड वनचे कट ऑफ आहेत, हे कॉम्प्युटर सायन्सचे कट ऑफ आहेत. त्यामुळं इतर ब्रांचेसला आणखी कट ऑफ कमी राहणार आहे आणि तुम्ही स्वतः फोन करून चौकशी करून नंतर या कॉलेजेसला ॲडमिशन घेऊ शकता. त्यामुळं तुम्हाला पुण्यामध्ये जे इंजिनिअरिंग करायचं स्वप्न आहे, कदाचित तुम्ही जर ह्या लिस्टला व्यवस्थित व्हेरीफाय केलं आणि तुमच्या ऑप्शन फॉर्ममध्ये प्रेफरन्स फिलिंग ऑर्डरमध्ये ह्या कॉलेजेसला समाविष्ट केलं तर तुमचा प्रवेश निश्चितपणे होऊ शकतो. कारण तुम्ही फक्त टॉप फाईव्हचे कॉलेज, आता प्रत्येकजण सी ओ ई पी टाकाले, ज्याला चाळीस पर्सेंटाईल आहे त्याचं पण पहिलं कॉलेज सी ओ ई पीचं आहे. पण विचार करा प्रॅक्टिकली ते मिळणार आहेत का? नाही मिळणार. म्हणून मग ही लिस्ट तुमच्या कामाची आहे. मी जे तुम्हाला top sixty colleges in Pune म्हणतोय, किंवा तुम्हाला जर पुण्यामध्येच करायचं आहे, पुणे रिजनमध्येच करायचं आहे, त्याच युनिव्हर्सिटीमध्ये करायचं आहे, तर तुम्हाला ह्या साठ कॉलेजेसमध्ये तुमच्या कट ऑफला मॅच होणार आहे प्लस फाईव्ह आणि मायनस फाईव्ह. तुमचं जर पर्सेंटाईल सेवन्टी फाय असेल तर तुमचे वरचे पा पाच पर्सेंटाईल म्हणजे नव्वदपासून ऐंशीपर्यंतचे जे कॉलेजेस आहेत ते कॉलेजेस जे पुण्यातले आहेत याच्यातले कोड नंबर घेऊन कट ऑफ पाहून तुम्ही टाकू शकता, कारण दोन्ही डाटा मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. सो निश्चितपणे या व्हिडिओची तुम्हाला मदत होईल अशी अपेक्षा मला आहे. अजून तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. सो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप मेहनत या व्हिडिओसाठी मी घेतलेली आहे आणि याची मदत ज्या ज्या विद्यार्थ्यांना पर्सेंटाईल कमी आहे, ॲव्हरेज आहे, फिफ्टी पर्सेंटाईल आहे, सिक्स्टी पर्सेंटाईल किंवा सेवन्टी पर्सेंटाईल आहे, हे खूप सारा विद्यार्थी वर्ग आहे या रेंजमध्ये आणि त्यांना या व्हिडिओची मदत नक्कीच होणार आहे. आणि जे विद्यार्थी पुण्यामधल्या टॉप फाईव्हला इंजिनिअरिंग करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या व्हिडिओची नक्की मदत होईल अशी अपेक्षा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत thank you.